Ratnagiri आपल्या कोकणातील आणि महाराष्ट्रातील खूपच सुंदर आणि प्रसिद्ध असं ठिकाण. याच रत्नागिरीमध्ये आपल्याला भगवती माता मंदिर, गणपतीपुळे मंदिर, आरेवारे बीच आणि त्याचसोबत शिवकालीन असा रत्नदुर्ग किल्ला बघायला भेटतो. रत्नागिरीतील आंबा हा फेमस असल्यामुळे आपण मँगो सिटी म्हणूनही रत्नागिरीला ओळखतो. तर आज आपण याच रत्नागिरीचा प्रवास करणार आहोत, तेही ओखा एक्सप्रेसने. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जातोय रत्नागिरीला आणि आपला प्रवास असणार आहे ओखा एक्सप्रेसनी. तर व्हिडिओ नक्की लास्टमध्ये बघा. ओखा एक्सप्रेसचा संपूर्ण प्रवास आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपली गाडी आहे वसईवरनं. आता आम्ही जोगेश्वरी स्टेशनला आहे आणि वसईला निघालो आहे. ओखा एक्सप्रेस ही गाडी वसईच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 7वर येते. वसई स्टेशनपर्यंत आलो आहे आम्ही आता, पण अजून गाडी तर काय आली नाही आहे. टाईम तर झाला आहे गाडीचा. ॲक्च्युली ही गाडी ओखावरनं सुटते, ती गुजरात, मुंबई आणि मग पुढे मडगावला जाते आणि त्याच्या पण पुढे साऊथला. बघू आता अजून थोडा वेळ वाट बघून, गाडीचा टाईम तर झाला आहे. फायनली आमची गाडी आली आणि नेहमीच्या टायमापेक्षा गाडी 15 मिनटं उशिरानेच आली. गाडी ऑलरेडी लांबून आल्यामुळे बरीच माणसं गाडीमध्ये झोपली होती आणि जी माणसं वसईला चढली त्यांची सीट शोधण्याची आणि सामान लावण्याची घाई चालू होती. सकाळचे 4 वाजलेत आणि हा फॉग बघा.
फायनली आमची गाडी रत्नागिरीला आली. गाडी पाऊण तास उशिराने आली. जी गाडी 4:30ला पोचायला हवी होती ती गाडी 5:15ला रत्नागिरी स्टेशनला पोचली. गाडीमधून उतरून चहा बिस्किट खाऊन आम्ही स्टेशनच्या बाहेर पडलो आणि हे आहे रत्नागिरी स्टेशन. रत्नागिरी स्टेशनचं हे बदललेलं रूप पाहून खूपच छान वाटलं. रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर प्रवाशांसाठी आणखी एक सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे, ते म्हणजे हे एक्झिक्युटिव्ह लॉन्च. इथे तुम्ही प्रति तास 50 रुपये देऊन आराम करू शकता आणि यामध्ये सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत. रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या बाहेर खूप रिक्षा उपलब्ध असतात. तुम्हाला जिकडे जायचं असेल तिकडे ते नेऊन सोडतात. थोडीशी बार्गेनिंग केली तर पैसे कमीसुद्धा करतात. मुंबई ते रत्नागिरी या प्रवासाची ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचसोबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रत्नागिरीमधील एका प्रसिद्ध अशा ठिकाणाला भेट देणार आहोत, त्यामुळे तोही व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.